आज आम्ही आलो होतो काकोले गावाला, पण येता येता बघितलं काकोले आणि गोरपेच्या मागची डोंगरी आहे, तिथं भीषण अशी आग लागली होती गवताला. आम्ही थोडाफार काहीतरी विझवण्याचा प्रयत्न करत आहे, मयूर आणि मी होतो. चला थोडीशी काहीतरी, कारण याच्याने झाडं आणि बरीच अशी जीवजंतू मरतात, म्हणून थोडीशी काहीतरी मदत करूया. दोघांनी थोडासा प्रयत्न करून आग आग जरा विझली. तुम्ही बघू शकता किती पूर्ण परिसराला आग लागली होती. का माहिती कशी काय लागली ती माहीत नाही, परंतु इथं वन विभागाची झाडं लावलेली आहेत गोरपे गावच्या टेकरीवरती आणि इकडं काकोले गाव आहे ह्या साईडला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की प्रत्येकाने थोडीशी तरी काहीतरी मदत केली पाहिजे, जेणेकरून वन हा सुरक्षित राहील. त्यातली झाडं, त्यातली अनेक प्रकारची जीव धोक्यात नाही येणार. आणि कधीही आग लावण्याचे प्रयत्न करू नका, त्याचा त्याला विझवण्याचा प्रयत्न करा. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की की कोणाचा एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता तिकडे अजूनही भाताची उरबी अजून तशीच आहे, झोडल्याला नाही भात, पण तो यो ही जर आग तिकडे गेली असती तर बिचारा त्या शेतकऱ्याचंही नुकसान झालं असतं. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण गवत जळून खाक झालेलं आणि बरीचशी झाडं जळाली आहेत. थोडंफार काहीतरी प्रयत्न करून आग विझलेली. ही बघा काही लोकांचे भाताचे उरबी पण तशीच आहेत आणि इकडे वन विभागाने झाडं लावलेली होती, ती झाडंही तशीच आहेत. जर तिथपर्यंत गेला असते तर बरीच झाडं वा जळली असती. तुम्ही बघू शकता किती गवत होता. काही लोकांचं म्हणणे मी कशाला कशाला मदत करू किंवा काय करू, मला काय गरज पडली. पण माझं कर्तव्य हे आहे की मला समाजाने, देशाने, राष्ट्राने काय दिले हे पाहण्यापेक्षा मी देशासाठी, समाजासाठी आणि राष्ट्रासाठी काय करू शकतो हे महत्त्वाचे आहे. ही बघा तिकडनं आलेली आग ही पूर्ण आता संपूर्ण पालेगावापर्यंत आणि गोरप्या गावापर्यंत गेली असते. थोडा बोलताना दमछाक होते कारण दमच तेवढा लागलाय.
<coughs> चला तर मग आम्ही निघतो आता घरी. या गोष्टीचा अभिमान म्हणून एक व्हिडिओ काढत नाही. ही व्हिडिओ प्रत्येक जणाकडे आणि परत बोलला तरी प्रत्येक माणसाकडे गेली पाहिजे का त्याचं कर्तव्य म्हणून काय, यासाठी मी व्हिडिओ बनवतो आहे. कधी बनवली नाही व्हिडिओ, फर्स्ट टाईम बनवतो आहे, ते पण दम लागल्या लागल्या, बोलायची सवय नाही जास्त, परंतु एक काहीतरी थोडंसं काहीतरी केल्यासारखं वाटतंय, याचा खूप अभिमान आहे. लाज नाही तर माज आहे शेतकरी असल्याचा.